हॅलो फ्रेंड्स, आज आपण लेसचा वापर करून बॅक साईडचा डिझाईनचा गळा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस स्टिच करून घेणार आहोत. बॅक साईडची खालची बाजू आपण स्टिच करून घेणार आहोत. बॅक साईडची आपण खालची बाजू स्टिच करून घेतली आहे. यानंतर आता आपण आतल्या बाजूने गळ्याची साईड पॅक करून घेऊयात व्यवस्थितरित्या. ज्या ठिकाणी वळण असेल त्या ठिकाणी व्यवस्थित आणि कॉर्नर पण व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. खालचा जो गोलाकार शेप आहे तो पण व्यवस्थितरित्या स्टिच करून घ्यायचा आहे, कारण त्यावरच आपला गळ्याचा आकार डिपेंड आहे. पण गळ्याची बाजू पॅक करून घेतलेली आहे. आता ज्या ठिकाणी राऊंड शेप आहे किंवा कर्व लाईन आहे त्या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या अंतरावरती कट करायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपण कपडा उलटा करतो त्यावेळेस व्यवस्थित शेप येतो गळ्याला. या ठिकाणी कट मारून घेतलेत. आता आपण हा जो संपूर्ण कपडा आहे तो उलटा करून घेऊयात अशा पद्धतीने. आता आपण खालच्या बाजूला दाबटीप मारून घेऊयात.
दाबटीप मारून झाल्यानंतर आपल्याला नेव्ही ब्ल्यू कलरची लेस लावायची आहे त्या ठिकाणी. गोट लावण्यासाठी आपण ही पट्टी अगोदर जॉईन करून घेऊया. तिथे उरलेली लेस आपण कट करून टाकूयात. आता आपण जी पट्टी जॉईन केली आहे त्या पट्टीवरती आपण बारीक आकाराचा गोट मारूयात. त्यासाठी पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून मग गोट मारायचा आहे. फोल्ड करताना आपल्याला डबल फोल्ड करून व्यवस्थितरित्या फोल्ड करायची आहे. टीप मारताना बरोबर ती टीप आत आधीची जी स्टिच लाईन आहे त्या स्टिच लाईनवरतीच आली पाहिजे, तरच तो गोट व्यवस्थित दिसतो. गोटवरती जर टीप आली तर तो गोट थोडासा बसका दिसतो. अशा पद्धतीने आपण खालच्या बाजूला गोट लावून घेतलाय. आता आपण बाकीच्या साईड्स पॅक करून घेऊयात. आर्महोलची साईड पण पॅक करून घेऊयात. शोल्डर पण पॅक करून घेऊ. एक साईड तर आता आपण पॅक केलीच आहे, त्यानंतर दुसरी साईड पण आपण पॅक करून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण सर्व अस्तर जॉईन केले. आता आपण गळ्याच्या बाजूला गोट लावून घेऊयात. गोट लावण्यासाठी आपल्याला ब्ल्यू कलरची पट्टी लागणार आहे. स्ट्रेट पट्टी घेतली तरी काही हरकत नाही. आता आपण या पट्टीला एक साईडनी छोटासा गोट मारून घेऊयात, फोल्ड करून घेऊयात पट्टी. या पट्टीचा वापर आपण गोट लावण्यासाठी करणार आहोत. आता गळ्याच्या फक्त उभ्या ज्या बाजू आहेत त्या बाजूंनाच फक्त आपल्याला गोट लावायचा आहे. आपण अगोदर पट्टी जॉईन करून घेऊयात. फक्त या कॉर्नरपर्यंतच आपल्याला गोटची पट्टी जॉईन करायची आहे. थोडी एक्स्ट्रा म्हणून आपण कट करून घेतली आहे पट्टी. आता या पट्टीनुसार आपण गोट मारून घेऊयात. उरलेला कपडा आपण आतल्या बाजूने फोल्ड करून देणार आहोत. इथेच आपल्याला गोट कट करायचा आहे. छान पायपिंग आपली या ठिकाणी झालेली आहे. आता सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची देखील पायपिंग आपण करणार आहोत. थोडासा कपडा एक्स्ट्रा ठेवूनच मग स्टिच करायची आहे आणि पायपिंग माराय करायची आहे.
एक्स्ट्रा पट्टी कट करून घेऊ आणि आता गोट मारून घ्यायचा आहे. शेवटच्या टोकाला गोट छोटा आला तरी चालणार आहे, कारण आपण या त्या ठिकाणी पॅच ब्ल्यू कलरचा लावणार आहे, त्याच्यामुळे तो गोट त्या ठिकाणी दिसणार नाही आहे. फक्त वरची बाजू व्यवस्थित करायची आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूंना पायपिंग करून घेतली आहे. आता आपल्याला खालीच्या बाजूला पॅच लावायचा आहे, तर पॅचसाठी आपण दोन इंचाची पट्टी अंदाजे कट करून घेऊयात. आपल्याला एक छोटी फ्रेल तयार करायची आहे, त्यासाठी आपण जास्त कपडा यूज केलेला आहे. आता आपण एक साईड छोटी टीप मारून घेऊयात. टीप मारल्यानंतर आपण सरळ बाजूने छोट्या छोट्या अंतरावरती चुण्या मारणार आहोत, फ्रेल तयार करणार आहोत एक छोटी. आता आपण फ्रेलच्या खालच्या बाजूला पण टीप मारून घेऊयात. वरची बाजू छोटी आणि खालची बाजू मोठी येईल अशा पद्धतीने टीप मारायची आपल्याला.
आता या फ्रेलचा वापर आपण पॅच म्हणून या ठिकाणी करणार आहोत अशा पद्धतीने. तर फ्रेलच्या वरच्या बाजूला आपण लेस लावून घेऊयात. लेसची वरची बाजू आपण पॅक करतोय. आपल्याला वरची बाजू छोटी हवी आहे, त्यासाठी आपण फ्रेल ॲडजस्ट करू शकतो. एक्स्ट्रा लेस कट करून घेतली आपण. आता लेसची दुसरी बाजू पण पॅक करून घेऊयात. वरच्या बाजूला आपण लेस लावून घेतली आहे, तर ही लेस आपण पॅच म्हणून उपयोग करूया तिचा. दोन्ही बाजूला सेम अंतर घेऊन आपल्याला ती स्टिच करायची आहे. एकसारख्या अंतरावर स्टिच करायची आहे पट्टी.
अशा पद्धतीने आपण खालच्या बाजूला पॅच लावलाय. आतील एक्स्ट्रा कपडा आपण कट करून टाकूयात. यानंतर आपल्याला लेस लावायची आहे. लेस लावताना सर्वप्रथम आपण खालच्या बाजूला लेस लावणार आहोत. आकार पाहून मग खालच्या बाजूपासून स्टार्ट करणार आहोत. खालची बाजू पण लेसची आपण पॅक करून घेऊयात. एक्स्ट्रा लेस कट करून घेऊ. आता गळ्याच्या बाजूला आपण लेस लावून घेऊयात. अशीच पुढे लेस कंटिन्यू करायची आहे राऊंड शेप येईपर्यंत. लेसची दुसरी बाजू पण आपण पॅक करून घेऊयात.
तर काही अंतरावरती आपल्याला दुसरी लेस लावायची आहे. सारख्या अंतरावरती आपण ही लेस लावणार आहोत, त्यासाठी कोणत्या मार्किंगची गरज नाही आहे. लेसची दुसरी बाजू पण आपण पॅक करून घेऊ. अशा पद्धतीने आपण एक साईडची लेस पूर्ण जॉईन केली आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूलाही लेस लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला लेस लावून गळा आपला डिझाईनचा तयार झालेला आहे. तयार झालेला डिझाईनचा गळा अशा पद्धतीने दिस दिसेल.